नमस्कार मित्रांनो, तर आज आहे मार्गशीर्ष महिन्याचा तिसरा गुरुवार. तर आज मी घरी आहे आज, कारण की मला बरं नाही वाटत आहे, त्यामुळे मी आज घरी थांबली आहे. स्कूलला नाही गेली, पण माझा भाऊ शिवांश आज स्कूलला गेला आहे. तर आज मी आणि माझी मम्मी मिळून पूजा मांडणार आहे आणि मी आज रांगोळी काढणार आहे बाहेर. तर आज खूप भारी वाटतं आहे. मार्गशीर्ष महिन्याचा तिसरा गुरुवार आहे आणि तुम्हा सर्वांना मार्गशीर्ष महिन्याच्या तिसऱ्या गुरुवारच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज मी आणि माझी मम्मी आम्ही दोघे मिळून पूजा मांडणार आहे आणि ती पूजा आम्ही कशी कशी मांडतो हे तुम्हाला कळेलच. चला तर आपण पूजा मांडूया. इथं माझ्या मम्मीने पूजा मांडायची प्रोसेस चालू केलेली आहे. पहिला मम्मीने पाट ठेवला आहे आणि ते अशी मम्मी हे खोलते देवीचं सर्व सामान. ते कलश आहे, रांगोळी काढणार आहे, मीही बाहेर रांगोळी काढणार आहे. तर आता तुम्हाला कशी पूजा मांडतात ते तर माहीतच असेल. तर मग आपण भेटूया. मी रांगोळी काढ मम्मी पूजा मांडत आहे आणि मम्मीने देवही पूजला आहे सकाळी सकाळी.
आता माझी ताना.
तर आता फायनली आपण भेटूया पूजा मांडून झाल्यावर.
फायनल.
फायनली मित्रांनो, माझ्या मम्मीने पूजा मांडलेली आहे. कशी मांडलेली आहे कॉमेंटमध्ये सांगा. आता फक्त रांगोळीच काढायची बाकी आहे. हे तुम्ही पाहू शकता किती सुंदर मम्मीने पूजा मांडलेली आहे. सर्व साहित्य वगैरे ठेवले, फळं वगैरे ठेवले, एकदम छानशी पूजा मांडलेली आहे मम्मीने इथे. तर हे पाहू शकता तुम्ही. तर आता फक्त रांगोळीच काढायची बाकी आहे ते, मग पूर्ण छानसं मांडून पण होईल आणि ते छान दिसेल पण रांगोळी काढलेली. मी माझीही रांगोळी तुम्हाला दाखवते. आता मी रांगोळी माझीही काढलेली आहे, कशी आहे कमेंट्समध्ये सांगा. मला इतकी येत नाही जितकी मम्मीला येते ती, पण मी छोटीशी सिम्पलशी काढलेली आहे. मध्ये लक्ष्मीची पावलं आहेत तिथे, काय तर रेड कलर काय ते केलं आहे, तसं पानं बनवले की काही छान नाही आहे, तरी सांगा कशी आहे. तर आता आपण भेटूया मम्मीची रांगोळी काढून झाल्यावर.
मित्रांनो, माझ्या मम्मीने पूजा मांडून झालेली आहे, सर्व झालेलं आहे, पूजाही वाचून झालेली आहे. तर हे पाहू शकता, आरती आमची झालेली आहे. आमची आरती पण करून झालेली आहे. हे तुम्ही कशी पूजा मांडले हे आम्हाला सांगा. आम्ही पूजा अशी मांडतो, तुम्ही कशी मांडता हे सांगा. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट करायला विसरू नका. And good night.